नमस्कार, सप्ततारा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. न्यूज बुलेटिनमध्ये जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. राहुल सोलापूरकर यांना माफी नाही, ते महाराष्ट्र पेटवण्याचा उद्योग करतात, मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचा हल्लाबोल. चित्रपट अभिनेते राहुल सोलापूरकर हे विनाकारण महाराष्ट्र पेटवण्याचा उद्योग करत आहेत, अशी टीका सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी केली आहे. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी केलेल्या वक्तव्यावर मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी बुधवारी रात्री 8 वाजता सातारा येथील सुरू बंगल्यावर प्रतिक्रिया दिली आहे. कायदेशीर कारवाईची सुरुवात अभिनेते राहुल सोलापूरकर यांच्यापासून करावी, त्यांना माफी नाही, असेही त्यांनी निदर्शनास आणून दिले. आपलं भवितव्य विझायला लागले की छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर वक्तव्य करणं ही फॅशन झाली आहे. राहुल सोलापूरकर हे महाराष्ट्रात पेटवण्याचा उद्योग करत आहेत. त्यांची उतरती कळा सुरू झाली असेल किंवा त्यांचे भवितव्य विझायला लागले असेल, यामुळे प्रकाश झोतात येण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज किंवा छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर वक्तव्य केलं की आपलं नाव होते असे त्यांना वाटत असेल, त्यामुळं त्यांना माफी नाही, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, अशी बेताल वक्तव्य करणाऱ्यांवर सरकारने कारवाई लवकरात लवकर करावी, अशी मागणी त्यांनी केली. त्याची सुरुवात राहुल सोलापूरकर यांच्यापासून करावी, अशी मागणी मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी केली आहे.
त्यांच्या वक्तव्याचं मी पूर्णपणे म्हणजे हे करतो, म्हणजे निषेध करतो. दुसरं म्हणजे त्यांनी हे वक्तव्य कसं केलं, कुठल्या हेतून केलं, हे याच्यामध्ये खोलवर गेलं पाहिजे. एकतर स्वतः कलाकार आहे, स्वतःला कलाकार म्हणजे त्यांना वाटतं की आम्ही फार, आम्हाला समाजातलं सगळं कळतं, आम्ही फार मोठे आहोत हे ते. तर तुम्हाला एवढं कळतं की तुम्ही असं छत्रपतींच्या बाबतीमध्ये चुकीच्या पद्धतीने इतिहासाचं हे करणं आणि ते पण एवढं म्हणजे काय म्हणायचं बिंदासपणे बोलणं स्क्रीनवर, हे जरा अति हे झाले. त्यांच्यावर शासनानं ताबडतोब योग्य ती कारवाई करावी. त्यांनी माफी मागू दे, काही करू दे, त्याचा काही उपयोग नाही. भावना शिवप्रेमींच्या, छत्रपतींच्यावर एक निष्ठा असणाऱ्या मराठी माणसाच्या 100% दुखावल्या गेल्यात आणि कुठंतरी अशा लोकांच्या वर एक उदाहरण सरकारनं केलं पाहिजे किंवा अशा पद्धतीनं महापुरुषांवर बोलणं हे कायद्याच्या ह्याच्यामध्ये जोपर्यंत ह्यांच्यावर काहीतरी उदाहरण होत नाही, यांना जोपर्यंत कायद्याचा कचाटा आहे ते कळत नाही, तोपर्यंत अशी लोक सुधारणार नाहीत. एकतर यांनी हे बोलताना म्हणजे आपल्याला जो इतिहास सगळा आपण वाचलाय, मोठ्या मोठ्या इतिहासकारांनी जो इतिहास लिहिलाय त्याच्यामध्ये कधीही असा उल्लेख हे नाही दाखवलेला किंवा नाही की छत्रपतींनी लाच देऊन तिथनं निघून आले किंवा हे आग्र्यावरनं जी सुटका करून गेली, छत्रपती शिवाजी महाराजांचं मुत्सद्दीपणा किती होता हे दाखवण्याचे झाले किंवा इतिहास आपल्या पुढे आहे. आणि हे काहीतरी असं बोलणं हे अतिशय अशोभनीय, निंदनीय आहे. मी पूर्णपणे त्यांचं राहुल सोलापूरकरांच्या वक्तव्याचं म्हणजे निषेध करतो आणि त्यांच्यावर सरकारनं कडक कारवाई केली पाहिजे. ह्या माध्यमातनं मुद्दामहून महाराष्ट्रामध्ये अशांतता पसरवण्याचा डाव आहे का हा या लोकांचा, हे पण तपासलं पाहिजे. का तर असं बोलायचं आणि राज्य अशांत करायचं हा सगळा खेळ चाललेला आहे असं मला तरी वाटतं. त्यामुळे एकदा काहीतरी सरकारनं कुणावर तरी उदाहरण घडवलं पाहिजे, म्हणजे उद्या कुणी धाडस करता उपयोगी नाही छत्रपतींवर बोलण्याचं.
कोरेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक नोंदणी शिबिराचा लाभ घ्यावा. डॉक्टर सौ प्रियाताई महेश शिंदे. कोरेगाव येथे नोंदणी शिबिराचा शुभारंभ. फार्मर ID हा शेतकऱ्यांसाठी एक अद्वितीय ओळख क्रमांक आहे, जो त्यांच्या डिजिटल प्रोफाईलशी जोडला जात आहे. त्यामुळे प्रधानमंत्री किसान योजना, पीक विमा, कर्ज आणि इतर शासकीय योजना शेतकऱ्यांपर्यंत थेट पोहोचणार आहेत. कोरेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी लवकरात लवकर ॲग्रीस्टॅक योजनेत नोंदणी करून घ्यावी, असे आवाहन भाजप नेत्या डॉक्टर सौ प्रियाताई महेश शिंदे यांनी केले. कोरेगाव येथील शासकीय विश्रामगृह आवारात आमदार महेश शिंदे यांच्या पुढाकारातून शुक्रवारी आणि शनिवारी 2 दिवस कोरेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी ॲग्रीस्टॅक योजना नोंदणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. त्याचे उद्घाटन डॉक्टर सौ शिंदे यांच्या हस्ते सकाळी 11:30 वाजता झाले. त्याप्रसंगी शेतकऱ्यांशी संवाद साधताना त्या बोलत होत्या. तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे, तालुका कृषी अधिकारी ज्ञानदेव जाधव, सहाय्यक निबंधक सहकारी संस्था प्रीती काळे, ग्राम महसूल अधिकारी किरण पवार यांच्यासह जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, भाजपचे तालुकाध्यक्ष संतोष आबा जाधव, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे, माजी उपनगराध्यक्ष जयवंत पवार, माजी नगरसेवक सचिन भैया बर्गे, नगरसेवक साईप्रसाद बर्गे, संतोष शिवाजी बर्गे, भारतीय जनता युवा मोर्चाचे शहराध्यक्ष दीपक फाळके, श्रीकांत बर्गे, रोहन जाधव यांच्यासह महायुतीतील घटक पक्षांचे प्रमुख पदाधिकारी व शेतकरी यावेळी उपस्थित होते. प्रारंभी कृषी विभागाच्या शेतकरी जनजागृती पोस्टरचे तसेच प्रधानमंत्री किसान सन्मान योजना माहितीपत्रकाचे प्रकाशन डॉक्टर सौ प्रियाताई महेश शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. प्रारंभी कोरेगाव विकास आघाडीचे समन्वयक संतोष नलावडे यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. पोपटराव भिलारे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर सौ प्रियाताई शिंदे यांचा सत्कार करण्यात आला. सातारा जिल्ह्यात कोरेगाव तालुका अव्वल, तहसीलदारांचा सत्कार. ॲग्रीस्टॅक उपक्रमामध्ये कोरेगाव तालुक्याने सर्वोच्च नोंदणी करत सातारा जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकावला आहे. कोरेगाव तालुक्यातील स्थान अव्वल असून ते टिकवण्यासाठी सर्वांनीच प्रयत्नशील राहणे आवश्यक आहे, असे नमूद करून डॉक्टर सौ प्रियाताई शिंदे यांनी तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांचा विशेष कामगिरीबद्दल सत्कार केला.
60 तास उलटले. फलटणमध्ये श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या बंगल्यावर आयकर विभागाचे छापासत्र सुरूच. विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचे चुलत बंधू, सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या बंगल्यावर केंद्रीय तपास यंत्रणा असलेल्या आयकर विभागाचा छापा पडून तब्बल 60 तास उलटले असून अजूनही तपास यंत्रणेतील अधिकारी त्यांच्या बंगल्यामध्ये तळ ठोकून आहेत. ते अत्यंत बारकाईने निरीक्षण आणि तपास करीत आहेत. शुक्रवारी सलग तिसऱ्या दिवशीही सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत सायंकाळी 6 वाजेपर्यंत हा तपास सुरूच होता. श्रीमंत संजीवराजे यांचा सरोज व्हिला या बंगल्याचा बुधवारी सकाळी 6 वाजल्यापासून आयकर विभागाने ताबा घेतला आहे. या तपासाबाबत कोणत्याही प्रकारची अधिकृत माहिती यंत्रणेकडून देण्यात आलेली नसली तरी श्रीमंत संजीवराजे यांच्या गोविंद मिल्क डेअरीच्या अनुषंगाने आयकर विभागाचा हा तपासाचा फेरा सुरू असल्याचे बोलले जात आहे. दरम्यान श्रीमंत संजीवराजे यांची चौकशी सुरू झाल्यापासून फलटण शहर व तालुक्यातून अस्वस्थ भावना व्यक्त होताना दिसत असून विशेषतः सोशल मीडियावर याचे पडसाद उमटत आहेत. राजे गटाचे कार्यकर्ते, पदाधिकारी या प्रकाराला राजकीय किनार असल्याची शक्यता बोलून दाखवत आहेत. कार्यकर्त्यांनी अद्याप त्यांच्या बंगल्यासमोर तळ ठोकला आहे. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या गडकोट मोहिमेत कराडमधील धारकऱ्यांच्या ध्वजाचे पूजन, आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी दिल्या शुभेच्छा. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने आदरणीय भिडे गुरुजींच्या नेतृत्वाखाली गडकोट मोहीम उत्साहात पार पडत आहे. या मोहिमेस जाणाऱ्या कराडमधील धारकऱ्यांच्या ध्वजपूजनाचा विधी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या हस्ते शुक्रवारी सकाळी 11 वाजता कराड येथे करण्यात आला. यावेळी त्यांनी धारकरी बांधवांना सदिच्छा दिल्या. 16व्या शतकात अतिशय प्रतिकूल परिस्थितीत असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक गड काबीज केले आणि तिथे भगवा फडकवला. हा अखंड तेवत राहणारा भगवा आपल्या सर्वांसाठीच मोठी प्रेरणा आहे. आजच्या युवा पिढीला याचे महत्त्व अधिक चांगल्या पद्धतीने उमजावे यासाठी आदरणीय भिडे गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली होत असलेली ही मोहीम अभिमानास्पद आणि आपला उज्ज्वल इतिहास अनुभवण्यासाठीची तथा अंगीकारण्याची मोठी संधी आहे, असे आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी नमूद केले. आदरणीय भिडे गुरुजी यांच्या प्रेरणेतून सुरू झालेली ही मोहीम आज राज्यभर एका ऐतिहासिक आणि सांस्कृतिक चळवळ बनली असल्याचे त्यांनी निदर्शनास आणून दिले.
सगळे धारकरी बांधव गडकोट किल्ल्याच्या मोहिमेवर आज माझे सगळे बांधव चाललेले आहेत. शिवछत्रपती ज्या पद्धतीनं 16व्या शतकामध्ये एखाद्या मोहिमेवर जात होते, तसं सबंध हिंदू समाजाचा आराध्य दैवत आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज यांना स्मरून या मोहिमेला सुरुवात सगळ्या धारकरी बांधवांनी केलेली आहे. मी आजच्या या मंगलमय दिनी आमचे सगळ्यांचे आदरणीय गुरुवर्य भिडे गुरुजींचे मनपूर्वक आभार मानू इच्छितो. त्यांनी समाजाला चांगल्या दिशेने नेण्याच्या बाबतीमधलं स्वप्न पाहिलं, त्यांनी समाजाला एकत्रित करण्याचं काम केलं आणि त्यांनी समाजाला योग्य दिशा देण्याबरोबर एक योग्य उद्दिष्ट आणि तरुणाने जीवन जगावं अशा प्रकारचा संदेश हा श्री गुरुवर्य भिडे गुरुजींनी समाजाला दिला. गुरुजींच्या कामानी कार्याने प्रेरित होऊन हजारो लाखो तरुण हे एकत्रित या मोहिमेवर चाललेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचे आचरण विचार ह्या पिढीमध्ये तेवत ठेवण्यासाठी ही मोहीम आहे आणि या मोहिमेच्या माध्यमातून समाजाचं जे काही भलं करता येईल, समाजाला जो काही चांगला संदेश देता येईल, समाजासाठी जो काही आदर्श ठेवता येईल, तो आदर्श ठेवण्याच्या बाबतीमधलं काम सगळ्या माझ्या धारकरी बांधवांचं अभिनंदनास पात्र आहे. मी या मोहिमेला खूप खूप शुभेच्छा देतो. आदरणीय गुरुवर्य भिडे गुरुजींच्या कामाला आम्ही सगळ्यांनी मिळून चांगलं करण्याच्या बाबतीमध्ये, त्यांच्या कामाला ताकद देण्याच्या बाबतीमध्ये आणि त्यांच्या कामाला शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याचं कार्य हे सगळ्या धारकरी मंडळींनी भविष्य काळामध्ये करावं अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.